लाडकी बहीणच्या निधीवरून संजय शिरसाट भडकले, थेट अजितदादांच्या अर्थ खात्यावर निशाणा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्थ विभागाकडून आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय विभागाचा अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समुदायांसाठी असलेला निधी वळवण्यात आल्याची बातमी समोर आली. या बातमीनंतर शिवसेनेचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. माध्यमांमधून मला माझ्या खात्याचे पैसे वर्ग केल्याचे समजतायत आणि याची मला कल्पना नाही, माहिती नाही, परंतु सामाजिक खात्याची आवश्यकता नसेल किंवा गरज नसेल तर सरळ हे खाते बंद करा. हा अन्याय आहे की हे कट हे मला माहीत नाही, असंही संजय शिरसाट यांनी म्हटलंय. तर अर्थ विभागाकडून मनमानी सुरू आहे, माझ्या विभागाचा निधी वर्ग किंवा कमी करता येत नाही, याबद्दल काही नियम आहेत का नाही? माझे पंधराशे कोटींची देणी बाकी आहेत, ते वाढत असल्याचं म्हणत शिरसाटांनी अर्थ विभागावर नाराजी व्यक्त केली आहे.
सुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाही आहे, मला त्याची माहिती नाही आहे. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. कशासाठी पाहिजे सामाजिक सामाजिक न्याय खातं? हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतोय, कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे, याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही. पण तरी जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही, परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेल.
पण या अशा सगळ्या गोष्टीतून सरळ सरळ हा मागासवर्गीय आणि दलित समाजावरचाच अन्याय म्हणावा लागेल.
आता याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाहीये. परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतंय, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतायत दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, एक मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ सरळ सर्वच निधी एकदा कट करून टाका ना. कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती, कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल, कशाला पाहिजे त्या सर्वांना पुन्हा वर आणायचं? खातच नसलं तरी ते चालतं.
शिवसेनेच्याच मंत्र्यांच्या खात्याचे पैसे वर्ग होताना दिसतंय वारंवार, असंही एक वेगळेपण जाणवतंय. तुम्हाला वाटतंय असं?
शिवसेनेच्या खात्यांचे इतर खात्याचे पैसे वर्ग झाले की नाही मला कल्पना नाही, परंतु सामाजिक न्यायाचे झालेत एवढं मात्र निश्चित सत्य आहे आणि ते सत्य नाकारता येणार नाही.
पण स्पेसिफिक स्पेसिफिक शिवसेनेचे मंत्री, त्यांचाच निधी कमी केला जातोय दिसतंय.
असं दिसतंय वारंवार यातनं. आदिवासी झालं, समाज कल्याण झालं.
कारण आणि याच मुद्द्यावर याच मुद्द्यावर अडीच वर्षापूर्वी म्हणजे तीन वर्षापूर्वी तुम्ही त्यांच्यापासून दूर गेला होता, अजित पवारांपासून.
हे बघा, मी आताही सांगतो, माझ्या खात्याचा कोणताही निधी तुम्हाला इतरत्र वर्ग करता येत नाही. हा नियम आहे, हा कायदा आहे.
या नियमाला डावलून फायनान्समध्ये जे काही महाभाग बसलेले आहेत त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे की आम्हाला हा निधी वर्ग करता येतो, आमचा तो अधिकार आहे, असं जर दाखवलं तर मी त्यांची माफी मागेल. परंतु तुम्हाला आपली मनमानी करण्यासाठी कायद्याच्या याच्यामध्ये पळवापळवी करणे किंवा त्याच्यामध्ये इतरार्थ कारण दाखवून मला आम्हाला वर्ग करता येतो असं जर म्हणत असाल तर ते चुकीचं आहे. स्पष्टपणे सांगतो, ते चुकीचं आहे. तुम्हाला हे करता येत नाही. तुम्ही लाडकी बहीण योजनेला पैसे देणं गरजेचं आहे याची कल्पना मलाही आहे, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही जातीवाद करू शकत नाही. तुम्ही आता म्हणाल की याच्यातले पैसे काढले, आम्ही अशा दलित भगिनींना पैसे दिले, असं म्हणता येत नाही. लाडक्या बहीण ही कोणती जात नाही, लाडकी बहीण ही लाडकी बहीण आहे. मग त्यासाठी जो निधी पाहिजे तो सरकारने किंवा मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील यांनी कुठून काढायचा हा त्यांचा एक वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांनी तो काढला पाहिजे.
नाही, तुम्ही महाबाग, हे महाबाग कोण
हे फायनान्स मधले बसलेले शकुनी आहेत, या शकुनीने केलेलं काम काम आहे, हे करतात हे सर्व.
आहे? त्यांच्या त्यांच्यावर तर अजित पवारांचं पूर्ण वर्चस्व आहे ना. अजित पवार.
आता कुणाचं वर्चस्व आहे नाही मला माहित नाही, परंतु निधी वर्ग करता येत नाही एवढं मात्र सत्य आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.